नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, खूप मध्यरात्र झालेली असते आणि कामानिमित्त दामिनीने झोपलेला महिपतला कॅबिनमध्ये बोलवून घेतलेलं असतं. दामिनीसाठी तो तिथे आलेला असतो. दामिनी म्हणते की तिथे आल्यानंतरसुद्धा महिपत खाली मान घालून झोपी गेलेला असतो. तिच्या कॅबिनमध्ये आल्यानंतर खूप मध्यरात्र झालेली असते आणि महिपत झोपेतून उठून गेल्यामुळे त्याला गुंगी येत असते. कॅबिनमध्ये येऊन त्याने आपली मान टाकून झोपी गेलेला असतो. दामिनीला खूप राग येतो. दामिनी म्हणते, शिकरे अहो उठा, डोळ्यावरची तंद्री घालवा, तुम्हाला ब्लॅक कॉफी आणून देऊ का? शिकरे म्हणतो, तुम्ही अशा टायमिंगला मला बोलवलंय ना, तुमची काळी कॉफी पिऊन काही होणार नाही, माझ्या डोळ्यातच ओतावी लागेल, असं तो तिला म्हणतो आणि पुन्हा डोळे झाकून झोपी जातो. पुन्हा त्याला झोप येऊ लागते. दामिनी म्हणते, अर्जुन सुभेदारने कोर्टामध्ये काय केले हे तुम्हाला कळतंय की नाही? सिरियसनेस आहे की नाही तुमच्याकडे? निवांत झोपी गेलात. दामिनी विचारते, झोपेतून जागा करण्याचा प्रयत्न करत असते. पुढे ती म्हणते की अर्जुन सुभेदारने कोर्टात काय केले आज? साक्षीला कोर्टासमोर खोटं बोलते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे, मग प्रिया खोटं बोलते हे सुद्धा त्याने सिद्ध करून दाखवलं आहे. आता कोर्टाच्या मनात या दोघींबद्दल संशय निर्माण झाला आहे. आता त्याचं पुढचं पाऊल काय असणार आहे की प्रियाची सगळी साक्ष ही खोटी असणार आहे हे तो सिद्ध करणार आहे. मग गोंधळ होऊन बसणार, कारण प्रियाची सगळी खोटी साक्ष आहे असं जर कोर्टाला समजलं तर केसची दिशाच बदलणार, तुमच्या मुलीला जन्मठेपेची शिक्षा देखील होऊ शकते. हे म्हणताच महिपतचे डोळे उघडतात, आलेली तंद्री गेलेली असते. त्यानंतर ती म्हणते की जेलमध्ये जाईल, कळते का तुम्हाला? मग महिपत झोपेतून उठतो, म्हणतो, अहो प्रियाचा बापसुद्धा तिला तिची साक्ष खोटी ठरवणार नाही. दामिनी म्हणते, जास्त बढाया मारू नका, हा तिचा बाप ना रविराज किल्लेदार आहे. त्यावेळी महिपत म्हणतो, प्रियाला ना जीवाची भीती आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय ती कधीच फिरू शकणार नाही. तो पुन्हा एकदा झोपी जातो. दामिनी विचारते, पण बाकीच्या साक्षीदारांचं काय? आत्तापर्यंत ज्या लोकांनी आपल्या बाजूने साक्ष दिली आहे एकही साक्षीदार अर्जुनच्या बाजूने गेला तर आपल्याला खूप महागात पडणार आहे. त्यावेळेस महिपत झोपेतून उठतो आणि म्हणतो की कसं सांगू दामिनी देशमुखबाई, अहो नाही फिरणार साक्षीदार अर्जुन सुभेदारच्या बाजूने, कारण आपली दहशतच तशी आहे. त्यावरती दामिनी चष्मा लावते आणि म्हणते, हो तुमची दहशतीची कल्पना तर आहेच मला, तसं पोलीस रेकॉर्ड नाही आहे तुमचं फारसं, पण बाकीचे उद्योग खूप केलेत तुम्ही, हो ना? जे आधीचे साक्षीदार आहेत किंवा तुमचे जे काही उद्योगातली माणसं आहेत ना, त्यातला कोणी खोडा घालायला नको या केसमध्ये, असं दामिनी गांभीर्याने त्याला विचारत असते. महिपत पुन्हा डायलॉग मारतो, तो म्हणतो, ज्याने घातला खोडा त्याला महिपत शिकरेने उडवला, असं म्हटल्याबरोबर दामिनीकडे पाहतो. दामिनी रागातच म्हणते, शिकरे? महिपत गप्प राहतो. दामिनी बाई, अहो खोडा घालणारे जे होते ना त्यांना कुणालाच मी जिवंत ठेवलेलं नाही आहे, सगळ्यांना वरती खपवून टाकले मी, आकाशात ढगात गेलेत.
हे ऐकून दामिनी शॉकच होते आणि महिपतकडे रागाने पाहते. महिपतकडे ती रागाने पाहते. दामिनी रागातच महिपतला म्हणते की अहो, लोकांना मारणं म्हणजे काय तुमचं हॉबी आहे का? म्हणजे लोकांना, काय काय लोकांना पुस्तकं वाचायला आवडतं, लोकांना चित्र काढायला आवडतं, तसं लोकांचा जीव घेणं हा तुमचा छंद आहे का? तेव्हा महिपत हसतो आणि म्हणतो की तसं पाहिलं तर माझा छंदच आहे. लहानपणापासून माझी जी सुरुवात आहे ना अशीच झाली आहे, एकदम मॉडर्नपासून झालीच. माझ्या बापाने मला शाळेत घातलं, 2-4 वर्ष शाळेमुळे वाया गेली आयुष्यातली, पण मला शाळेमध्ये काहीतरी टाइमपास हवा होता म्हणून मी काय केलं, चोरी केली आणि ती चोरी दुसऱ्या मुलावरती ढकलून दिली. त्या पोराला पकडलं, मार मार मारलं आणि शाळेतून काढून टाकलं. मिळालेली सर्व शिक्षा मी पाहिली आणि मला ते खूप आवडायला लागलं. तेव्हापासून मला माणसं मारायचा ना छंदच लागला आहे. त्यावर दामिनी हसते आणि म्हणते, अरे वा, तुमचा हा जो काही करिअरचा यशस्वी प्रवास आहे ना, त्याच पुढे काय झालं? जेव्हा तुम्ही पहिला खून केलात तुमच्या मनात नक्की काय भावना होत्या? असं दामिनी हसतच त्याला विचारते. आणि एवढा इंटरेस्टिंग विषय निघाल्यानंतर महिपतची झोप कुठल्या कुठे गेली. तो मस्तपैकी हाताची घडी घालून जसं काही दामिनी त्याचा इंटरव्ह्यूज घेते, पॉडकास्टच घेते असं वाटून तो अगदी हसतच सांगतो, दामिनीबाई अहो, पहिला मर्डर जेव्हा मी केला ना, पहिला मुद्दा मी पाडला तेव्हा तो माझ्यासमोर असा पडलेला आणि त्याला बघून मला गुदगुल्याच व्हायच्या. तेव्हा दामिनी भडकते आणि विचारते, ते काय हो, तुम्ही जरा मूर्ख आहात का? मी काय इंटरव्ह्यू घेते का? तुमचा का पॉडकास्ट सुरू आहे? तो म्हणजे ते म्हणजे काय असतं पॉडकास्ट वगैरे? महिपत विचारतो. ते पुन्हा रागातच म्हणते, काही नाही, गप्प बसा, जरा कामाकडे लक्ष द्या, असं तो म्हणू लागतो. आता त्याला ती प्रश्न विचारू लागते, म्हणजे जेव्हा तुम्ही आश्रमामधला लाईट पाणी बंद केलं तेव्हा तुम्ही कोणाची मदत केली होती तुम्हाला? महिपत हाताची घडी घालून सांगू लागतो, आपली चिचुंदरी म्हणजे आपला मोहरा प्रिया हिनेच मला मदत केली, सगळं तिच्यामुळेच करता आलं. तेव्हा दामिनी म्हणते, बरं बरं, इथे बाकीच्या साक्षीदारांची नावंसुद्धा आपल्या बाजूने साक्ष दिली होती. ती शिवानी हीच ती मुलगी आहे ना जिने सांगितलं होतं की 2 तास साक्षी माझ्या बाजूने होती, माझ्यासोबत होती. मग तिने खरं सांगितलं, कारण अर्जुनने कोर्टामध्ये प्रूफ केलं की ती खोटं बोलत होती. आता परत नाही ना जाणार ती अर्जुनच्या बाजूने. तेव्हा महिपत म्हणतो की नाही नाही, ती कसली येते. त्यावेळी दामिनी हसते आणि तसंही तिला समजलेलं असतं. दामिनी पुन्हा प्रश्न विचारते, मित्र नक्की कोण आहे? त्या मित्राने सांगितलं होतं की 2 तास साक्षी रिसॉर्टमध्येच होती, याला अर्जुन नाही ना फिरू शकणार? तेव्हा महिपत म्हणतो, तो तर गेला अमेरिकेला, त्याचा आता आता पत्तासुद्धा नाही आहे. दामिनी लगेच म्हणते, हां, एक एक बाजू तपासून पाहत असते, लहान सहान गोष्टींचा ती विचार करत असते. महिपतला प्रश्न विचारते, त्यानंतर हरीश कोण आहे? हरीशचं नक्की काय केलं? महिपत म्हणतो की महिपतला आठवतच नाही तो हरीश. दामिनी सांगू लागते, मधुभाऊंच्या विरोधात त्याने साक्ष दिली होती, तो आपल्या बाजूचा माणूस आहे, असं तुला आठवत कसं नाही आहे तुम्हाला? महिपत म्हणतो, हो हो, तो हरीश ना, तो सुद्धा ढगात पाठवला मी, त्यालासुद्धा उडवलं मी. आता दामिनी शॉकच होते आणि चष्मा काढत म्हणते, शिकरे हो, तुम्ही हरीशला मारलं? महिपत म्हणतो, हो मारलं. ती विचारते, का बरं मारलं? मधुभाऊंच्या विरोधात म्हणजे आपल्या बाजूने साक्ष दिली होती ना त्याने, का मारलं? त्यानंतर तो म्हणतो, त्या हरीशला पैसे चारत होतो, मग नक्की कुठे चावी फिरली ते कळलंच नाही. तेव्हा रविराजने हरीशचं स्टेटमेंट घेतलं होतं, तो सर्व काही मधुभाऊंच्या विरोधात बोलला होता. त्यामुळे आता सायली खूप भडकलेली असते आणि तिने हरीशला जाब विचारलेला असतो. त्यावेळी प्रियाने नेमकं हे पाहिलेलं असतं आणि महिपतकडे चुगली केलेली असते आणि महिपतला असं वाटतं की आता माझ्याविरुद्ध तो कोर्टामध्ये सगळं काही सांगेल म्हणून मी त्याला ठोकला असं दामिनीला तो सांगत असतो. मी त्याला ढगात पाठवून दिलं आणि म्हटले की जा बाबा जा, आता तुझंही ते काहीच काम नाही आहे बाबा हरीश, असं म्हणून तो हात जोडतो आणि म्हणतो तुझ्या आत्म्याला शांती मिळू दे. तेव्हा दामिनी म्हणते, शिकरे तुम्ही कोण आहात? एक मर्डर केलात, तो लपवलात आणि कोणाला कळलंसुद्धा नाही, कसं मॅनेज केलं तुम्ही? तुम्ही असं कसं मॅनेज केलं असं ती महिपतला विचारते. महिपत म्हणतो, हे एवढं काही कठीण नसतं, कारण माझ्यासाठी हे काही कठीण नाही आहे, सोपंच आहे. मग आता कशाप्रकारे हरीशचा त्याने मर्डर केला या सगळ्या घटना तो सांगू लागतो. दामिनी ते ऐकू लागते, कारण महिपतचं डोकं हे अति चालत असतं, अशा बाबतीत तिला पडलेला प्रश्न असतो. तर असे या दोघांची गंमत जम्मत झालेली आपल्याला पाहायला भेटतं आणि महिपतचा हसरा स्वभाव आणि त्यांनी केलेली कॉमेडी ही तर खूपच उत्तम आहे. आजच्या भागामध्ये या दोघांचा जे काही कन्व्हर्सेशन होतं ते खूपच इंटरेस्टिंगली होतं. अक्षरशः झोपेतून उठून येऊन त्याने हा पॉडकास्ट, इन शॉर्ट आपण पॉडकास्टच म्हणू शकतो, त्याने दामिनीला इंटरव्ह्यू दिला, त्याची स्टोरी सांगितली, गुन्हेगारी प्रवृत्ती कशी त्याने अवलंबली आणि बाकीच्या सर्व गोष्टी. तर पाहूयात आता दामिनीला या छोट्या छोट्या गोष्टींवरती फोकस करून कोर्टामध्ये यश मिळणार आहे की नाही. तर त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि येणारे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच पब्लिश होणार आहेत, तर सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.